पण मग
नेपाळमध्ये जी अवस्था झाली ती अवस्था महाराष्ट्रात हो किंवा देशात होऊ शकते जर असं जर होत राहिलं तर?
असे जर शासन वागत राहिलं तर शेवटला पर्याय काय? पर्याय काय याला? काय करणार आहेत? मांजर कुठपर्यंत थांबती? हां, गळ्यापर्यंत येईपर्यंत. मग नंतर काय करणार? नंतर काय करणार आहे? आमची इच्छा आहे तसं होऊ नये, पण जर तुम्ही वागतच असाल तसं तर त्याला पर्याय बी नाही ना, इलाज बी नाही त्याला.
काय म्हणजे सोयाबीन हातातलं पाण्याखाली गेले.
सोयाबीन होतं ते गेलं पाण्यात आता. हो, दोन एकर कपाशी आहे, तिची अशी अवस्था आहे.
एकीकडे जर बघितलं तर संपूर्ण पा पाठीमागे जो कपाशी आहे ती हिरवीगार दिसते आहे, हिरवीगार दिसते, पण त्याला आत्ता म्हणजे जे काही पीक आहे ते कसं येणार आहे हे पूर्ण पद्धतीनं जर बघितलं तर अशा पद्धतीनं बोंड नासली गेलेली आहेत. आणि सध्या शेतकरी आपल्याशी संवाद साधतायत. दादा, तुमचं मला नाव सांगा. आणि
गणेश बाबासाहेब मगर, मी रहिवासी मगर सावंगीचा इथला आहे. हे बघा माझं शेत बघा आहे, दहा एकर शेतामध्ये कपास आहे, पण पूर्ण या बा या बा शेताला सुद्धा हे आलं, शेवाळा आलेले, शेतात सुद्धा मातीला सुद्धा शेवाळा आले. काय करायचं आहे आम्ही? हे पूर्ण बोंड नासून गेले. ते एक बोंड सुद्धा याच्या पूर्ण कापसाचं तुम्ही हे बघा, एक सुद्धा बोंड राहिलेलं नाही बघा व्यवस्थित. हे काय
आणि बघितलं तर तुम्हाला मी दाखवतोय हे सर्व आता काहीच शिल्लक उरलेलं नाही, अशा पद्धतीनं बोंड झालेली आहेत, सर्व कपाशी नाश झालेली आहे.
हे नाश झालेली, नाश पूर्ण.
आणि पण पाथरी मानवत तालुका दुष्काळातून वगळला गेलाय, काय बोलणार आहे त्याच्या पद्धतीने?
काय बोलणार आता? शासनानं असं नाही करायला पाहिजे. हां, का वगळलं हेच माहीत नाही आम्हाला. आता हे मानव तालुक्यातच आहेत ना, मग काय आम्ही काय मानव तालुक्याच्या बाहेरचे आहेत का? हां, का वगळला मानव तालुका? हे त्यांना विचारायला पाहिजे, त्यांना कळायला पाहिजे. हां, हे आता हे हे दिसत नाही का त्यांना? हे काय हे शेवाळ, हे शेवाळ दोन महिने झालं पाण्यात आहे. हे मानव तालुका वगळला त्यांना.
अवस्था प्रचंड बिकट शेतकऱ्यांची आहे. गावाला सुद्धा पूर्ण विळखा आता पाण्याने घातलेला आहे. बॅकवॉटर जे सध्या गावात घुसतंय, काय बोलणार आहे त्या संदर्भात सुद्धा?
काय बोलणार, पर प्रशासनानं त्याच्यावर काही दखल घेतलेली नाही. पूर्ण गावाला आज आमच्या गावाला बाहेर येता येत नाही. आत्ता तुम्ही वाटल्यास तिथं जाऊन चला बघा, तुम्ही व्हिडिओ शूटिंग काढा त्याची. वाटल्यास माझ्याकडे मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग आहे त्याची, दाखवतो मी. आत्ता सध्या पाणी असं इथपर्यंत आहे. हे असे तरुण मुलं येऊ शकतात, पण लेडीज आजारी पडली, डिलिव्हरी करायची तर कसं न्यायचं आम्ही, काय करायचं? हे शासनाला मग दिसत नाही का, कळत नाही का?
हे किती वेळेस सध्या आता पाणी गावात आलंय, हे किती वेळ आहे पाणी गावापर्यंत येण्याची?
खूप म्हणजे दरवेळेस पाणी येते, दरवेळेस. आता माझं वय पंचेचाळीस आहे, मला पंधरा वर्षाच्या नंतर तर समजतं आहे, तो तो तेव्हापासून पाणी येतं आहे.
हा बदल काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही. काय पूल करतात उगा एवढ्याची एवढी हाईट करून देतात, काहीतरी केलं तर करून टाकतात, झालं. त्याचे त्याचे काय ते आपल्याला काय बोलायचं नाही त्याच्याविषयी. ते त्याचं काय करीत असतील ते करीत असतील.
शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी, काय मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या?
काय आता दिसतंय, आता काय मागायचं, तर काय बोलायचं राहिलेलंच नाही ना. काय हे बघा ना, हे काय माती असं याच्यामध्ये काय येणार, याच्यामध्ये नुसतं हिरवं दिसायला, हे बोंड हे असे झाले तर काय मागायची मागायची मग करायची त्याला. हां,
नुकसान भरपाई काय, कर्जमाफी वगैरे कसं काय बोल?
कर्जमाफी तर पहिलाच नारा आहे ना.
किती नुसतं तुम्ही निवडणुकीपुरतं कर्जमाफी बोलून जातात. किती दिवस झाले निवडणुकीला, किती झालं हे मुख्यमंत्री होऊन, हां केली का तुम्ही कर्जमाफी? बरं जाऊ दे, आम्ही कर्जमाफी कर, पण आमच्या भाव आता सध्या हे बघा ना, आम्ही आमच्या हिमती पिकवतो. हे काय हे बोंड आमचे नासले तर निसर्गानं आम्ही हे केली, तुम्ही मायबाप आहेत आमची सरकार. शेवटी सर शासनाला मायबाप मानावं लागतंय. मायबापानं जर आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही जायचं कुठं? हं? तुम्ही म्हणा आम्ही तुमचे नाही तर जातो आम्ही पाकिस्तानला. हां,
एकीकडे सण उत्सव साजरा करण्यासाठी सरकारचे जे काही आमदार आहेत ते दांडियाचा मोठा खर्च करतायत, त्या संदर्भात काय बोलणार आहेत?
काय दांडियासाठी एवढे लाखो रुपये खर्च करता, डेकोरेशन करता, त्याच्यातलं एक एक भाग एक तुकडा आम्हाला द्यावं, आमचं किमान पोट तरी भरण.
दांडियासाठी मोठं
आमची आयुष आराम राहिली बाजूला, आमचं पोट भरावं, आमचे लेकरबाळं जगावं, बस एवढीच आमची अपे अपेक्षा आहे तुमची. तुम्ही दांडिया खेळा नाही तर कोलात उड्या हाना, पण तुम्ही तिकडे लाखो रुपये खर्चितात, उद्योगपतीचे कर्ज माफ करतात. आमचं कर्ज आहे किती शेतकऱ्याचं, आणि आम्ही कर्ज काढलंय कशाला? हां, आम्ही पत्ते खेळा म्हणजे बोलू नये ती भाषा, त्यासाठी नाही काढलेलं आम्ही. आम्ही आमच्या पिकासाठी, आम्ही आमच्या याच्यासाठी काढले. आणि हेच पीक जर असं झालेलं असलं तर कुठून भरायचं ते पण मग
नेपाळमध्ये जी अवस्था झाली ती अवस्था महाराष्ट्रात हो किंवा देशात होऊ शकते जर असं जर होत राहिलं तर?
असे जर शासन वागत राहिलं तर शेवटला पर्याय काय? पर्याय काय याला? काय करणार आहेत? मांजर कुठपर्यंत थांबती? हां, गळ्यापर्यंत येईपर्यंत. मग नंतर काय करणार? नंतर काय करणार आहे? आमची इच्छा आहे तसं होऊ नये, पण जर तुम्ही वागतच असाल तसं तर त्याला पर्याय बी नाही ना, इलाज बी नाही त्याला. त्याला काय करणार? हां.
बांधवांनो, या शेतकऱ्याच्या व्यथा आहेत. एकीकडे जर बघितलं तर नेपाळमध्ये जी काही अवस्था झाली, अनेक काही तीन चार देशामध्ये तीच अवस्था उद्भवायला लागलेली आहे. कारण प्रशासनाच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावरती येत आहेत. ती अवस्था जर येऊ द्यायची नसेल तर शेतकऱ्याला तात्काळ कर्जमाफी झाली पाहिजे किंवा या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत त्या तात्काळ मांडल्या गेल्या पाहिजेत. दादा, मला तुमचं नाव सांगा आणि नाव सां नाव सांगा मला. नाव.
माझं नाव वचिष्ठ बापराव मगर, राहणार सावंगी.
जमीन किती आहे?
चार एकर.
चार एकर. काय जमिनीमध्ये?
दोन एकर सोयाबीन आहे, दोन एकर कापूस आहे.
मुलं किती आहेत?
मुलगा नाही, दोन मुली आहेत.
दोन मुली.
हो.
काय शिक्षण मुलींचं?
कोण एक चौथीला आहे, एक सहावीला आहे.
काय कितवीला आहेत आता? जमिनीत काय म्हणजे सोयाबीन हातातलं आहे, पाण्याखाली गेले.
सोयाबीन होतं ते गेलं पाण्यात आता. हो, दोन एकर कपाशी आहे, तिची अशी अवस्था आहे.
ही अवस्था शेतकऱ्यांची आहे. आणि जर बघितलं तर दोन लेकरं आहेत, त्यांचं शिक्षण आहे आणि शिक्षणाचा दर्जासुद्धा अत्यंत ढासाळला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकऱ्यांची पोरं शिकतायत, तिथे जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशासन लक्ष देत नाही आहे. त्या शाळेंच्या बाजूला मोठमोठ्या संस्था आमदार खासदारांच्या येत आहेत आणि ते आमच्याकडून पैसा वसूल करण्यासाठी म्हणजे आमच्या लेकरांचे शिक्षणसुद्धा चांगल्या पद्धतीनं दर्जेदार शिक्षणसुद्धा नाही झाली पाहिजे. हे जर मानस प्रशासनाचं असेल तर प्रशासनाला येत्या काळामध्ये म्हणजे वाईट दिवस भोगावे लागतील. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी हा बोलतो आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा आपण या ठिकाणी मांडतोय. आणि बांधवांनो, हे व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यातल्या बांधवांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ही अवस्था सध्या शेतकऱ्याची बिकट आहे. शेतामध्ये माझी कोप तिला बोराटीची झाप, तिथे राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या काढी उसाची पाचट, जगा मिळाय असा खरं, उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी मायबाप आज दुःखात आहे. त्या वेदना आहेत आणि त्या वेदना नक्कीच आपण नाहीशा करू शकतो. कारण ज्या काही दांडियांसाठी सण उत्सवांसाठी खर्च होतो आहे ते कुठं कमी करूया आणि शेतकऱ्याला मदत म्हणून आपण पोहोचूया. कारण आम्ही कुठल्याही सणाच्या विरोधी नाही आहेत, आम्ही सुद्धा हिंदू आहेत, आम्ही सुद्धा माळकरी परिवारातले सर्व शेतकरी बांधव आहेत, पण आम्ही सण उत्सवाच्या विरोधात नाही आहेत. सण उत्सव व्हायला पाहिजेत, पण एक वर्ष थोडं जर कमी केले तर आमचं कुटुंब, आमचं येणारी पिढी म्हणजे या संकटापासून वाचेल, हीच भावना शेतकऱ्यांची आहे. आणि आपण सर्वजण भेटत राहूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.